आणि इतकी मोठी तयारी झालेली आहे आमची, आजपासून तयार झाली, आम्ही डीजे सहित येणार आहे. आणि टॉयलेटची व्यवस्था करून द्या. एकच म्हणणं आहे की बबनराव लोणीकर जे बोलले मध्ये, तर त्यांना फक्त लोकांनी मारायचं कमी ठेवलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ओबीसी बांधवांनी पण भरपूर मदत केलेली त्या काळामध्ये.
आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आहे आणि या बैठकीला उपस्थित नव्हते असे Ramesh Patil माझ्या सोबत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते बऱ्याच राजकीय नेत्यांसोबत कॉलवरून चर्चा करत असतात आणि त्या चर्चा देखील मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतात. ते माझ्यासोबत आहेत. आज बैठक पार पडली, मात्र त्या बैठकीला उपस्थित नव्हतात. मात्र 29 ऑगस्टला निघण्याचा निर्णय, मुंबईकडे कूच करण्याचा निर्णय हा ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. काय प्रतिक्रिया?
100%. आणि इतकी मोठी तयारी झालेली आहे आमची, आजपासून तयार झाली, आम्ही डीजे सहित येणार आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की एखादा मुख्यमंत्री राहू द्या, उपमुख्यमंत्री राहू द्या, त्यांच्या सभेला आहे ना 4 सभा होत असेल तेव्हा आमची एक मिटिंग होत असेल, हे मी सांगतो. आणि फक्त सरकारला एवढंच म्हणणं आहे, आमचं मुंबईमध्ये यायचं आहे, फक्त आमची टॉयलेटची व्यवस्था करून द्या, आम्ही जेवण वगैरे सगळं सोबत राहील. पण असं ना कसं आहे रस्त्यानं फक्त कसं आहे, आता काही काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, कारण की सगळे लोक जे येणार आहे ते कुठेतरी त्यांनी संडास बाथरूमची सगळी व्यवस्था करून ठेवा, आंघोळीची आम्ही कुठे व्यवस्था करू, पण तेवढी व्यवस्था करून ठेवा त्यांनी.
काय आता मुंबईकडे जायचं म्हणलं तर तरी अगोदर जर सरकारने आमच्यासोबत जर चर्चा केली आणि निर्णय जर काही निघाला सरकारच्या माध्यमातून तर मुंबईकडे कूच करण्याचा निर्णय देखील हा रद्द होऊ शकतो. मात्र सरकार सकारात्मकता दाखवेल असं तुम्हाला वाटतंय का?
सरकार तर आता ते बेकार आहे, ती सरकार आहे का तिथं मला सांगा, पूर्ण भ्रष्ट, किती किती सगळे भ्रष्टाचारी जमा झाले. परत एका ते म्हणतात ना की एक जण आहे का तिथं वेगळ्या वेगळ्या पक्षातून आणलेले आहे, त्यांना काय त्याचं नॉलेज असणार आहे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की एक मराठा जे नेते आहे यांनी यांच्याकडे तोंड उघडले पाहिजे. नाही तेव्हा इतके मरत होते, चक्रा मारत होते, पाठिंबा द्या पाठिंबा द्या, आज त्यांना लाज वाटली पाहिजे. पण सामान्य मराठा जरांगे पाटलासोबत शेवटपर्यंत असणार आहे, म्हणून कोणत्या आलतू फालतू नेत्याची जरूरत पण नाही कोणाला. आणि मला तर एकच म्हणणं आहे की बबनराव लोणीकर जे बोलले मध्ये, तर त्यांना फक्त लोकांनी मारायचं कमी ठेवलेलं आहे, आणि एका दिवशी मार खातील ते फार शेतकऱ्याबद्दल बोलाल करा विषय.
तुमचे नेत्यांसोबतचे कॉल रेकॉर्ड देखील मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतात. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये पोलीस प्रशासनानं देखील कारवाई केली गेली. नेमकं काय अडचणी वगैरे येतात कॉल रेकॉर्ड व्हायरल झाल्याच्यानंतर?
काय ते गुन्हे वगैरे दाखल करतात खोटे, आणि म्हणजे केस दाखल करतात आणि आतमध्ये करून टाकतात. मग 1-2 दिवसामध्ये कोणी आपले मराठी बांधव येतात, मराठा वकील येतात आणि ते सोडून घेतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ओबीसी बांधवांनी पण भरपूर मदत केलेली त्या काळामध्ये. आणि बघा हे तर होणारच आहे. बघा आता कुठं लढाई म्हणलं तर कोणी आतमध्ये कोणी बाहेर, कुठं जखमा हे होणारच आहे. ते फक्त एवढं आहे की ते ते युद्ध वेगळं होतं आणि हे युद्ध संविधानिक आहे, म्हणून संविधानाच्या हिशोबाने चालणार आहे. आणि द्या हो, लोकांची फार परिस्थिती खराब आहे. काही काही ठिकाणी जे म्हणतात ना मराठा लोकांचा रविवारी जो आहे बाजार करायला 200-200-300 उभं राहत नाही, म्हणजे इतकी बेकार परिस्थिती. पाऊस चालू, सगळं नुकसान नुकसान आहे आणि निसर्ग पण साथ देत नाही. फार अवघड आहे शेतकऱ्यांचं तर जीवन फार अवघड आहे. आणि शेतकऱ्यांना हे माफ करत नाही आहे कर्ज, आणि किती मोठ्या व्यापाऱ्यांना माफ केलेलं आहे, विचार करायसारखी गोष्ट आहे ना.
आता निर्णय घ्यायलाच पाहिजे 29 ऑगस्टला मुंबईकडे जाण्याचा, असंच वाटतंय तुम्हाला?
माझं तर एकच म्हणणं आहे बघा, मी जरांगे पाटलांचं खूप कट्टर समर्थक आहे आणि सांगायची जरूरत नसती, पण माझं म्हणणं आहे की मागच्या वेळेस जसं झालं तसं व्हायला नाही पाहिजे. शेवटपर्यंत येऊन 1 महिना लागो, 4 महिने लागो, वर्ष लागो, आपण तिथं राहायला पाहिजे. जोपर्यंत निर्णय होत नाही मुंबईच्या बाहेर पडला नाही पाहिजे, कारण की मागच्या वेळी जे झालं ना की तिथून आलं ती ते व्हायला नाही पाहिजे यावेळेस.
आता जे काही अधिवेशन सुरू होणार आहे 30 तारखेपासून, त्याच्यामध्ये देखील काही मराठा आमदार जे आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर सभागृहामध्ये आवाज उठवतील ही अपेक्षा आहे.
अपेक्षा तर भरपूर आहे, पण यांनी आवाज उठवले पाहिजे. कधी कधी वाटतंय मराठ्याचं रक्त आहे का नाही झालं त्यांचं, इतकं विचित्र वाटतं ते. एका आवाज बोलेल त्याने लाज वाटली पाहिजे झाल्यांना, खेटराने मारलं पाहिजे यांना तर.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर Ramesh Patil यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि राज्यव्यापी बैठक पार पडल्याच्या नंतर आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला या अंतरवाली सराटीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, अंतरवाली सराटी.